रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तुझ्याकडे त्याला कुठून तारीख भेटली?
बऱ्याचशा पेपरला काहीतरी आहे. नाही, पेपरात आहे काहीतरी.
नाही नाही, हे तोच आहे,
काय
नाही, भारी आहे तो, बोलला भारी आहे.
त्यानेच छापलेला. तो मुग्धा मुंबईचा.
हा,
मी हाकलून दिलं तिथे.
कर्जमाफी होईपर्यंत कुठलीही बँक सक्तीची वसुली करणार नाही आणि आमची बँक पण करणार नाही, करतही नाही.
आम्ही करतही नाही. महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार आहे. नाही नाही, कर्ज वसुलीचं नाही दिलं आम्ही, डिपॉझिटचं टार्गेट दिलं आहे त्यांना.
नाही, असं काही ताकीद दिलं नाही आहे.
कसं आहे, कर्ज वसुलीचं टार्गेट नसते आम्हाला. आणि तुम्हाला सांगताना आनंद होईल की या जिल्हा बँकेमध्ये बघा का जिल्हा बँक अशी आहे, अमरावती जिल्हा बँक का जी पीक वाटपा.
भूमिका निभावत असेल तर तो काही त्यांना चूक केलेली नाही आहे. पण फडणवीस साहेबांना जे केलं होतं, घोषणा केली होती सातबारा कोरा कोऱ्याची, त्याच्यामुळं काय झालं का आता गव्हर्मेंट आलं, कर्ज माफ होणार, कशाला भरायचं? याचा दहा वीस टक्के परिणाम सगळ्या बँकेवर, आमच्याच काय सगळ्या बँकेवर पडलेला आहे. ज्या पद्धतीनं लोकं पैसे भरायचे त्या पद्धतीनं भरत नाही, हे तेवढं सत्य आहे ना.
भाऊ, त्यांना अजून एक शेतकऱ्याचं दुसरं एक नुकसान असं झालं की त्यांना एकतीस मार्चला जो कर्ज.
काय कसं आहे का, कर्जमाफीची घोषणा झाली नसती तर त्यांना रेग्युलर कर्ज भरलं असतं, रेग्युलर कर्ज भरलं असतं तर व्याजमाफीची सवलत त्याला भेटली असती. आता काय नुकसान कसं झालं का, व्याजमाफीची सवलतही भेटली नाही आणि पुढचं कर्ज तो घेऊ शकत नाही, म्हणून सावकारकीकडे जाण्याचं प्रमाण यावर्षी पंधरा ते वीस टक्क्यानं वाढलं. पंधरा ते वीस टक्क्यानं अमरावती जिल्ह्याचं वाढलं. बाकीच्या ठिकाणी काय मा-, माहीत नाही, पण सगळ्या इकडे हे परिणाम झालं का बँकिंगमध्ये तो थकीत राहिला, त्याच्यामुळे त्याला सावकाराकडे जावं लागलं. आता सावकाराची कर्ज व्याजाची जी पद्धत आहे ते मारणारीच आहे. म्हणजे तुम्ही आज दर दिवशी दहा शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतं, सहा महिन्यात हजार लोकांच्या आत्महत्या झाल्या. आम्ही त्या आत्महत्या करण्यासाठी आम्ही प्रवृत्त करतो आहे. देवेंद्रजी आणि सुधीर मुनगंटीवारांना असं म्हटलं होतं सभागृहामध्ये, जर शेतकऱ्याची एकही आत्महत्या झाली तर तीनशे सहा हा मुख्यमंत्र्यावर दाखल झाला पाहिजे. मग आता तेच म्हणणारे लोक सत्तेत आहे, तेच मुख्यमंत्री आहे, हे म्हणणे बरोबर आहे का? तुम्ही जर माझा मी, मी जर रिपोर्ट दिला का यांच्या तगादामुळं यांच्या त्रासामुळं मॅनेजरवर जर गुन्हे दाखल होते तर आपण बऱ्याच ठिकाणी पाहिले तीनशे सहा मॅनेजरवर दाखल झाला, कुठेतरी एखाद्या प्रकरणात दाखल होतं. आता मग ही ही पद्धत खरं तर फार चुकीची आहे. कर्ज घ्या, पंच्याहत्तर वर्षाच्या स्वातंत्र्यानंतरही आजही आमच्या शेतकऱ्याला कर्ज घ्या का लागतं, हा मूळ प्रश्न आहे. आणि म्हणून मागणीमध्ये आमची दुसरी महत्त्वाची मागणी काय आहे का, पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एम आर जी एसमध्ये कव्हर करा, म्हणजे उत्पादन खर्च कमी होईल आणि उत्पादन खर्च कमी झाला तर नफ्याचा मानकरी आमचा शेतकरी ठरतं. स्वातंत्र्य झाल्यापासून अजूनही शेतकऱ्याच्या वाट्याले नफा आला नाही, फक्त या बोटावरची गोष्ट दुसऱ्या बोटावर जातं एवढंच ते आहे. त्याचं फक्त आपण करत राहिलो म्हणजे आपण जगतो बा असं जे वाटलं. आमची जी यात्रा आहे पंजाबराव देशमुखांच्या घरापासून तर खडक्यापर्यंत ते साहेबराव पाटील जे मरण पावले होते त्यांची पहिली आत्महत्या देशातली नोंदल्या गेली, पण तेव्हा त्यांनी चिठ्ठी लिहून ठेवली होती. काय झालं का हे मुद्दामून तुम्हाला सांगतोय का, व्यवस्थेनं तुम्हाला हमीभाव भेटू दिले नाही, हमीभावाचा कायदा झाला नाही. अमेरिका हे सांगतोय का जागतिक व्यापाराचं आम्हावर बंधन येतं, आम्ही जर एखाद्या पिकाला सबसिडी दिली, एखाद्या पिकाचे भाव वाढवले तर जागतिक व्यापार जे काही संघटना आहे ते आम्हाला असं करू देत नाही. पण त्या जागतिक व्यापाराच्या संघटनेमधला अमेरिका हा मात्र साठ टक्के बजेटच्या साठ टक्के हा बजेटच्या साठ टक्के हा शेतकऱ्यावर खर्च करावा असं म्हणणारे अमेरिका, तिथं मात्र ते चालतं. बाकीचे सगळे आम्ही नियम तोडतोय. मग आम्ही पाहतोय का जागतिक हेल्थ संघटना आमचं आहे, तिथं तर आम्ही कुठंच निकषात बसत नाही, रोज आम्ही निय नियम तोडतोय. फक्त शेतकऱ्याचा विषय आला का जगाच्या गोष्टी आमच्यासमोर आणायच्या, म्हणजे साधं साडेतीन हजारात सोयाबीन गेलं, तुमचे तुरीचे भाव आता पडले, हे सगळं प दिसतंय आम्हाला. आणि देवेंद्रजीचं भाषण आहे, त्यांनी तर हे म्हटलं होतं का आत्महत्याशिवाय दुसरा प्रश्न काय महत्त्वाचा आहे. जेव्हा आम्ही स्थगन प्रस्ताव मांडतोय सभागृहामध्ये तर त्यांनी अध्यक्षांना दहा डाव सांगितलं का मी ज्या आत्महत्याचा विषय, रोज आत्महत्या येतं, मी जो दौरा केला त्याच्यामध्ये रोज लोक किळ्या माकड्यासारखे मरतात आणि मग हे मरू नये म्हणून याच्यासाठी याच्यापेक्षा दुसरं काय महत्त्वाचं आहे. तुम्ही कालच्या कॅबिनेटमध्ये शक्तिपीठाला मंजुरात दिली तेव्हा ऐंशी हजार कोटीची तरतूद करताय, ते काय एका दिवशी खर्च करणार आहे, एका वर्षी खर्च करणार आहे? त्याची ऐंशी कोटीची तरतूद तुम्ही ठेवू शकताय आणि आमच्या शेतकऱ्याचं पंचवीस ते तीस हजार कोटीसाठी तुम्ही सांगताय योग्य वेळ आहे, हे काय प्रकार आहे? अखेरी याचे परिणाम बँकेवर पडतंय, लक्षात घ्या. आणि मग परिणाम पडल्यानंतर व्याजमाफीतून चुकला, पुढचं कर्ज भेटलं नाही तिथंही चुकला, आणि तिसरं सावकाराकडे लागलं तिथंही चुकला. पण काही बोल बच्चन आहे, पक्षाचे गुलाम, जाती धर्माचा आधार, त्याच्याशिवाय माणसं मेले तरी चालते, पण मी पक्षनिष्ठ आहे, बाप मेला तरी बेहत्तर, नेता जिवंत राहिला पाहिजे. या भूमिकेत जो काही भारत चालला आहे त्याला आम्हाला तोडायचं आहे. ते सांगणं आता त्यांचे कॉल रेकॉर्ड घेतल्याशिवाय तुम्हाला सांगा, सबूत पुराव्याशिवाय बोलणं आम्हाला जमत नाही. पुरावा आल्याबरोबर तुम्हाला लगेच नंबर गिंबरसहित, चेहऱ्यासहित, फोटोसहित तुम्हाला पाठवून देऊ.
म्हणजे कसं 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 ते डेप्युटी जॉईंट रजिस्ट्रार होते, तिथंच चार्जमध्ये होते ते. आमचा मुद्दा हाच आहे ना, जर कसं आहे की एखादा अधिकारी जर तिथून गेला तर त्याला ती ऑर्डर करता येत नाही, ते जो नवीन येणारा अधिकारी आहे त्याला त्याला फ्रेश हिअरिंग घेऊन ती ऑर्डर करावी लागते.
याच्यात काय आहे, तेरा पाचची ऑर्डर तुम्ही जून महिन्यात कशी,
तेरा पाचची ऑर्डर आणि त्या अधिकाऱ्याला माहिती का त्याच्या ऑफिसमध्ये झालेल्या ऑर्डर त्यांना माहीत पाहिजे ना.
दुसरा काय आहे का तुम्ही त्याच दिवशी मार्गदर्शन मागता आणि त्याच दिवशी अपात्र करता, म्हणजे काय?
आणि त्याच्यानंतर बच्चू बोल चार चार पत्र देता तुम्ही अध्यक्ष म्हणून नोटीस. हा
की माजी आमदारांनी तुमच्या या सगळ्या ह्याच्यामध्ये आंदोलनाला पाठिंबा दिला होता ज्यावेळेस बच्चू भाऊ मोझरी आला होता त्यावेळेस. अशी हे काय भूमिका आहे मग?
कुठल्या कुठल्या आमदारांनी? आमदार वीरेंद्रभाऊ जगताप बोलतो आहे. माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप, खासदार बळवंतभाऊ वानखडे आणि बबलूभाऊ देशमुख, मला नाही वाटत त्यांचा भाऊच्या आंदोलनाला पाठिंबा होता, कारण की आम्ही ज्या टेप ऐकल्या
अच्छा.
म्हणजे दुसरे म्हणजे दुसरे माजी आमदार नाही आहेत ते, म्हणजे दुसरे माजी आमदार नाही आहेत ज्यांनी पाठिंबा दिला.
त्या अत्यंत चुकीच्या होत्या. हा, दुसऱ्या माजी आमदार आमच्या संचालक कोण आहे? एक भाऊ आहे आता आणि वीरेंद्र भाऊ आहे आणि बळवंत भाऊ खासदार आहे.
म-, म-, मला असं वाटतं त्या खोलात गेल्यापेक्षा हे जे प्रकरण झालं हे फार महत्त्वाचं आहे.
माजी आमदार
म्हणजे राजकारण हा जरी थोडा बाजूनं केलं तर हे फार गंभीर गोष्ट आहे.
मी मी सुनील भाऊ देशमुखबद्दल नाही बोललो, मी वीरेंद्र भाऊ जगतापबद्दल बोललो.
म्हणजे आमच्यासारख्यावर जर अशा पद्धतीचं होत असेल म्हणजे तर बाकीच्याचं काय? ही जर वर्तणूक एखादा अधिकारी करत असेल म्हणजे त्यांनी कायदा हातात घेऊन तुडवायचा आणि आम्ही ठोकला तर म्हणून कायदा तोडा तोडला असं म्हणायचं, हे कसं काय बरोबर आहे? म्हणजे कायदा तोडणारे अधिकारी किती प त्याची काही प्रकार असतं ना, पद्धत असतं ना.
आणि भाऊ अकरा मार्चच्या निर्णयात हा जे टी यू संशयपद संशय असा का वागतो बा, हा जे हायकोर्टात स्वतःच्या या टिप्पणीत निरीक्षणात निकालात म्हटला. मी तुम्हाला सगळ्या निकालाच्या कॉप्या देतो आहे. हायकोर्टाच्या बॉम्बेच्या हायकोर्टाच्या निकालाच्या शेवटचे शेवटचा पॅरेग्राफ, शेवट चार लाईनी शेवटच्या ऑर्डर जरी वाचली तर सगळं क्लिअर होऊन जाईल.
एवढे फोन चालू आहे, एकतर तुम्ही मला मारा नाही तर ते मला मारून टाकायचे होय. ते रेकॉर्ड केलं नाही म्हणून सांगतोय, नाही तर रेकॉर्डही केलं असतं तर बरं झालं असतं. आता विभागीय निबंधक एखाद्या गोष्टीचा संभ्रम जर असेल तर आपण काय करतो, एकतर वरिष्ठांना मार्गदर्शन मागतोय, नाही तर त्याच्या विधी व न्याय विभागाच्या एखाद्या सल्लागाराकडून आपण मागतो. त्यांनी मार्गदर्शन मागितलंय, तेरा पाचला त्यांनी मार्गदर्शन मागितलं त्याच तारखेला. म्हणजे चुका करताना काही गोष्टी माणूस म्हणतो ना की भाई कितना भी का कातिल हुशार हो, कुछ ना कुछ छोड देता है. या कातीलनं काय केलं, यानं इथं हा सोडून दिलेला आहे. ज्या दिवशी यांनी सरकारी वकिलाला मार्गदर्शन मागितलं त्याच दिवशी मला अपात्र केलं. ह्या हाईट आहे बरं, म्हणजे सगळ्यात मोठी हाईट आहे. म्हणजे कशी तानाशाही किती करावं त्याच्या त्याची हद आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही वकिलाला मार्गदर्शन मागताय सरकारी वकिलाला आणि त्याच दिवशी अपात्राची ऑर्डर काढत असेल तर दाल में कुछ काला है. आणि तेरा पाचची ऑर्डर हे जून महिन्याच्या तेरा तार पंधरा तारखेला दाखवतात. एक महिना काय केलं, ही फाईल ही ऑर्डर कुठं खात होते, दाणे खात होते, कुठं पुरणपोळी खात होते. म्हणजे हे स्पष्ट होते का तेरा पाचच्या ऑर्डर आम्हाला अजूनही भेटली नाही बरं. हे वकिलामार्फत आम्हाला म्हणजे आमच्या वकिलाला प्राप्त झाली, ते कोर्टात गेले, मला अपात्राची ऑर्डर अजूनही नाही. अधिक काय, म्हणजे हा कशा पद्धतीचं राज्य सरकार, एका इकडे काही काँग्रेसची मंडळी असं म्हणतंय का बा भारतीय जनता पार्टी काहीतरी कायदा आणि संविधान पाळत नाही, तर इथली काही काँग्रेसची मंडळी संविधान न पाळणाऱ्याच्या सोबत राहून पुन्हा कायदा तोडण्याची भाषा बोलत असेल तर तुमने और उसमें फरक क्या रहा? म्हणजे तुमचं आहे ते बरोबर आहे आणि दुसऱ्याचं आहे ते खोटं आहे असं म्हणण्याचं तोंड उघडायला तुम्ही तयार आहे. हे सरळ प्रॅक्टिस आहे, ही सरळ प्रॅक्टिस दबावतंत्राची आहे, सूट घेण्याची आहे आणि बच्चू कडूला बदनाम करण्याची आहे. काय होतं आहे, मी कालही सांगितलं होतं का नेता मरने से नहीं मरता है और जल जल जाने से भी मरता नहीं है, उसके बदनामी से ज़्यादा मरता है. आणि भाजपा ही जाणीवपूर्वक काही लोक काही लोक जाणीवपूर्वक आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न, बँक घाट्यात आहे, एकोणपन्नास साठ कोटीवर आपण नफ्यात आहे, तरी वीस टक्के वीस कोटीचा परतावा याचा आहे. म्हणजे आपण भविष्यात पहिल्यांदा नव्वद कोटीवर नफ्यात जाणारी बँक ही पहिल्यांदा हे चित्र या बँकेत पाहायला भेटतं. त्याच्यातही आम्ही कर्मचाऱ्याचे पगार वाढले, सहा कोटी रुपये याच आमच्या जेव्हा घाट्यात दाखव दिसत होते तेव्हा त्यावेळेस आम्ही बारा का तेरा वीस वर्षापासून या कर्मचाऱ्याचे पगार वाढले नव्हते, ते बिचारे काम करत होते आणि त्यांना आम्ही टार्गेट पण दिलं, आम्ही पगार वाढवतो पण हे हे टार्गेट अचीव करावं लागेल, आणि त्यांनी ते तशा पद्धतीचं बऱ्याच प्रमाणात केलंही पण, आणि त्यांचे पगार वाढले ते सहा कोटी वेळेवर द्यावं लागले. काही दोन तीन हार्डवेअर आम्ही पाहतोय बँकेच्या सोयीनं सॉफ्टवेअर वगैरे सगळ्या अधिक डिजिटलाइज कसं करता येईल, असेल अधिक ऑनलाईन कसं करता येईल, काही तो खर्च आपण वाढवला. आणि मग अशा ह्याच्यामध्ये हे करत असताना काय होतं आहे, किमान संचालकांनी सुद्धा बदनामी करू नये, त्याच्यामुळं बँकेवर होणारे परिणाम हे फार एका राजकारणापुरते मर्यादित नाही आहे. आम्ही जेव्हा बँकेतला संचालक अशा प्रकारची बदनामी करून उद्या ह्या ठेवीवर प परिणाम पडला, उद्या ह्या बँकेच्या अर्थकारणावर परिणाम पडला, तर संचालकाला त्याची भीती नाही आहे, पण बच्चू कडू आणि हे सगळे बदनाम झाले पाहिजे याच्यात त्यांना जास्त रस आहे आणि हाच कळीचा मुद्दा आहे. मला असं वाटतं का आंदोलन थांबेल किंवा आम्ही थोडीशी शरणागती घेऊ, एखादा फोन मीच भड फडणवीस साहेबाले करण का राहू द्या बाबा आता मी थोडंसं आंदोलन मागं घेतोय, तुम्ही थोडंसं आम्हाला दिलासा द्या, ही काही कंप्रोमाइज होईल, हे काही देवाणघेवाण होईल, अशा प्रकारचे काही स्वप्न काही लोकांना पाहिले होते, पण त्यांना माहीत नसेल का बच्चू कडूच्या मागं कडू लागलेला आहे आणि तो कडू एवढा घातक आहे, एवढा वाईट आहे नेत्या लोकांसाठी का तुम्ही असे किती काही औषधी आणल्या आमच्यासाठी तरी आमची कडुनिंबाची औषध हे सगळेले झोमते, उरून पुरते. तुमचा मुडला जर आला असेल तर आम्ही त्याले निंबाचा पाला पाठवून देऊ. आणि म्हणून अशा बेनावी किंवा कुठल्याही प्रकारचं त्याच्याशी संबंध नसताना अशा प्रकारचं आता विभागीय निबंधकाला काय करायला पाहिजे, हा अनिमित्त आहे, हा सेवा हमी कायद्याची सरळ सरळ पायमल्ली कर केली आहे. सेवा हमी कायदा पाच अब्लिक ब काय म्हणतं का एखादा अधिकारी किंवा एखादा कर्मचारी एखादी फाईल जाणीवपूर्वक कोणाच्या नुकसानापोटी काही निर्माण करत असेल तर त्याला शिक्षेस पात्र होतं. आता आम्ही पाहतोय का आम्ही तक्रार करणार आहोत आणि तक्रार केल्यानंतर काय का कारवाई करते का नाही करत, हे काही वेळेस स्वस्त प्रशासन सांगायचं. मंत्रालयात आता स्कॅन केल्याशिवाय तुम्हाला प्रवेश होत नाही आणि सांगतोय काय नाही ते गावातल्या गावात तक्रारी निपटा करा, कलेक्टरची तक्रार कलेक्टरकडेच निपटली पाहिजे. आणि तुम्ही इकडे फोन करून सांगायचं, तुमच्या माणसांनी इकडे फोन करून सांगायचं, त्यांनी तक्रारी वाढवायच्या. अरे याचा फरक एकट्या बच्चू कडूवर पडत नाही. एका अधिकाऱ्याला तुम्ही जेव्हा एखादा कायदा तोडायला लावता तर त्याचा परिणाम जनसामान्यावर पडतं. हे कधी शिकणार आमचे राज्यकर्ते? शिकले पाहिजे का जेव्हा मी एक चुकीचं काम करायला सांगतोय, तेरा पाचची ऑर्डर एक महिन्यानं जर बाहेर निघत असेल तर याच्यासारखं अधिक काय तुम्ही कशी गुंडेशाही झुंडशाही सुरू आहे. प्रभू रामचंद्राचा हा आदर्श मला वाटतं भाजपच्या काही लोकांना घेणं फार महत्त्वाचं आहे. अखेर या आदर प्रभू रामचंद्राचं व्यक्तिमत्व हे त्यागातून उभं राहिलेलं आहे, त्यांच्या त्यागाच्या भूमिकेतून उभं राहिलेलं आहे. निव्वळ रामाचा फोटो मंदिर बांधल्यानं भक्त होत नाही, तर त्याच्या विचाराचं खऱ्या अर्थानं आम्ही पुरस्कर्ते झालो पाहिजे. आणि तो जर तुम्ही तोडण्याचा प्रयत्न करत असेल तर प्रभू रामचंद्राचा तो धनुष्यबाण तुमच्या आता ह्याच्यात गेल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आम्ही आज मुद्दामून या बँकेला बदनाम करण्याचा काही प्रयत्न आणि आमच्यावर झालेला अन्याय, आता जर कारवाई झाली नाही तर विभागीय निबंधकालय आम्हाला पाहावं लागेल, त्याला विचारावं लागेल, त्याला अँटी करप्शनमध्ये द्यावं लागेल. कारण आणि तो अँटी करप्शनमध्ये सापडलेला आहे विभागीय निबंधक, तो एका मंत्र्याचा नातेवाईक आहे, तो नागपूरचाच रहिवासी आहे. आणि मग नातं गोतं सांभाळून जर आमचा अधिकारी काम करतं तर मग संविधान राहिलं कुठं, कायदा कुठं राहिला? गेला तो कायदा चुलीत, काही संबंध नाही आहे. आज बच्चू कडूवर ही तलवार उपसली, उद्या ती जनसामान्यावरही चालेल ना. मोगलाई अशीच वाढली आणि छत्रपतीने ते तलवार थांबवली. आम्ही त्याचे भक्त आहोत. खबरदार जर अशा पद्धतीचं ह्याच्यानंतर जर कोणी काही केलं तर परिणाम फोन करणाऱ्यापासून आणि फोन ऐकणाऱ्यावरही झाल्याशिवाय राहणार नाही. हे धमके नाही आहे, तुम्ही केलेल्या वागणुकीचं उत्तर आहे आणि ते उत्तर यापेक्षा कडक आम्ही देऊ शकतोय, पण तेवढी माणुसकी शिल्लक आहे. कोणा.